नमस्कार मित्रांनो नाव मोहन प्रबळे आणि मी आता प्रॉपर आहे पुण्यामधून पण आता मी आहे बुलढाणा चिखली या ठिकाणी आणि माझ्यासोबत एक एजेड कपल आहे नरसिंग राजपूत सर आणि त्यांच्या मॅडम आणि सोबत आहेत सेरो आमोरे सर सर पी एस आयमधून रिटायर आहेत आणि मला वाटतं सर तुम्ही पण त्याच्यामधून रिटायर आरोग्य खात्यामधून मी सेवा आरोग्य खात्यामधून सर रिटायर आहे तर सरांच्या मध्ये ना ह्या वयात पण एक वेगळीच एनर्जी मला लक्षात आली तसं काय एनर्जी जर आज आहे नेमकं तुमच्या बाबा एकोणऐंशी मध्ये पण आहे ना बघा मला जसं मी तुमच्या बरोबर चालत असताना माझ्या लक्षात आलं की तुमची ते चालण्याची स्पीड तुमची ते हातवारी करून बोलण्याची स्पीड काय राज काय नेमकं तर सर मी मला आंबोरे सरांनी सांगितलं किंवा हे सैनेज कंपनीचं तुम्ही प्रॉडक्ट वापरा बरं आणि याच्यापासून फार फायदे आहेत बरं मी त्यांचं म्हणणं ऐकलं आणि लगेच अकाई सोना बर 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 आता वगैरे हे, हे प्रॉडक्ट रोज सकाळी पंधरा एम एल पाण्याने घ्यायला सुरुवात केली बर आतापर्यंत सात महिने झाले मी हे घेऊन आलो सर बर त्याच्या अगोदर काही कुठले त्रास होता का काही का काहीच त्रास नव्हता थोडी खिलदे राहण्याच्या दृष्टीकोण ओके ओके, ओके हां अजून ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्या व्यतिरिक्त याच्यासोबत हे तुलसी ड्राम हे पाण्यात टाकून रोज डेली हे तुळशी ड्राफ घेतो आणि माझ्या कुटुंबातले सगळे लोक ते तुलसी ड्राफच पाणी पितात ओके आणि दुसरं असं की हे हे जे आहे प्रोटीन प्रो, प्रो, प्रोटीन पावडर बरोबर पावडर, पावडर, ही पावडर आम्ही रोज सकाळी नाश्त्यानंतर घेतो आणि याच्यामुळं काय झालंय की आम्हाला आमची एकदम आम्हाला चांगल्यापैकी तंदुरुस्त वाटते आणि याचं रिझल्ट आम्हाला खूप चांगल्यापैकी पैकी आलेले आमच्या कुटुंबाला पण आलेले आहेत Yes, yes, yes. म्हणजे बघा आज नर्सिंग राजपूत सर आहेत ना ऑलरेडी वैद्यकीय फील्ड मध्ये होते ना सर बरोबर किती वर्षाची सर्व्हिस झाली सर चौतीस वर्ष मी या आरोग्य खात्यात सर्व्हिस केली आणि चांगल्या पैकी काय पोस्टिंग वगैरे होती विस्तार अधिकारी म्हणून म्हणजे बघा आरोग्य खात्यात विस्तार अधिकारी म्हणून त्यांनी चौतीस वर्ष सर्व्हिस वगैरे केली आणि एवढे एजेड आणि अनुभव असणारे वैद्यकीय क्षेत्रातले व्यक्ती असल्यामुळे त्यांना माहितीये कशात काय बाबा ह्या त्या काय गोष्टी मार्केटचं केमिकल खातोय हे प्रोडक्ट सर केमिकलचे बरोबर हेच प्रोडक्ट हे वापरायला सांगितलं मला जसं मी वापरलं आणि मला वाटले मित्रमंडळींना हे वापरायला सांगितलं ज्यांनी ज्यांनी वापरलं त्यांनी सांगितलं का याचे एकदम चांगले रिझल्ट आहेत आणि हे शुद्ध आयुर्वेदिक असल्यामुळे लोकांनी त्याला ऍक्सेप्ट केलेले आणि आता अजून अजून लोक मला डिमांड करतात की सर हे आम्हाला द्या हे चांगले प्रॉडक्ट आहेत बघा सर खरंच प्राउड वाटतो आज एकोणऐंशी मध्ये तुम्ही वैयक्तिक तुमची जी हेल्थ ठेवली ना हो सर खरंच मला त्याच्यातून काही गोष्टी शिकायला सारख्या होत्या त्याच्यानंतर आपल्या सोबत आंबोरे सर आहेत वगैरे आंबोरे सर सुद्धा हे प्रोडक्ट वगैरे दोघं वापरत आहे आणि तुमच्या फ्रेंड सर्कलला ह्या वयात हे प्रोडक्ट वगैरे देत ना तर खरंच एक चांगलं कार्य सर आज बघा सगळ्या म्हणजे मार्केटमध्ये ना केमिकलने भयानक दुष्परिणाम आहेत केमिकलचे आणि आपल्या हातून आहे ना हे खरंच अकाई सोना नाही खरच अकाई काय म्हणलं पाहिजे त्याला सोना अकाई सोना, सोना।, सोना। <laughs> आपल्याकडून दिलं <पुरंदे। laughs> सर तर बघा आता तुम्ही तर ह्या प्रोडक्ट बद्दल सॅटिस्फाईड वगैरे आहे yes, बरोबर आज तुमचं एकोणऐंशी वर्ष वय आहे oh. त्याच्यानंतर तुमचा वैद्यकीय फिरचा पण खूप मोठा अनुभव वगैरे तुमचा लोकांना काय मेसेज असेल बाबा आज बघा आरोग्याचे इश्यू किती बाहेर येतात वगैरे तर लोकांना काय मेसेज आहे तुमचा मी आरोग्य विस्तार अधिकारी असल्यामुळं मी लोकांना हा उपदेश करू शकतो की आज जे आपल्या अन्न पाणी आणि हवा हे सर्व दूषित होत आहे अन्नामध्ये आणि पाण्यामध्ये दुधातून अन्नातून जेवणातून सगळं म्हणजे केमिकल्स हे माणसाच्या शरीरामध्ये जात आहे आणि आज जर पाहिलं तर खचाखच हे दवाखाने भरलेले त्यांना कोणाला पाहता पाहता अचानक हार्ट अटॅक येतो कुणाला पाहता पाहता अचानक त्याचे हातपाय हे होतात त्याला पॅरॅलिसिस येतो पॅरॅलिसिस आणि हे इतके भयानक दुर्धर आजार जर समोर डोकावतायत तर लोकांना मी आरोग्य अधिकारी असल्यामुळे लोकांना हेच सल्ला देतो की बाबा हो दवाखान्यात हे पैसे घालवण्यापेक्षा आजारी पडल्यापेक्षा तुम्ही आजारी पडूच नाही म्हणून हे सडेच कंपनीचे हे hey, आयुर्वेदिक शुद्ध आयुर्वेदिक प्रॉडक्ट तुम्ही वापरा आणि तुमचं आरोग्य व्यवस्थित चांगलं ठेवा हा माझा संदेश मी माझ्या yes. बांधवांना सगळ्या समाजाला सा, देऊ शकतो yes, yes, yes. मित्रांनो बघा आज सर बोलत होते ना तर खरंच अंगावर सहारे येतात सर तेव्हा huh. हॉस्पिटलमध्ये जातो ना तर भयानक त्रास होतो परिवार yes, आणि तो जर त्रास होऊन द्यायचा नसर ना थँक्यू सर थँक्यू थँक्यू सर